लढा जो आहे तो आज आपण एका वेगळ्या वळणावर नेतोय. आतापर्यंत पुष्कळ प्रयत्न झालेला आहे आणि मराठ्यांना जरांगे पाटलांचे दोन भेटी झालेल्या आहेत शासनाबरोबर, पण आम्हाला अजून तरी प्रत्यक्षात मराठा समाजाला काय मिळालं आणि किती मिळालं याची याचा अंदाज अजून लागलेला नाही. तर मराठा समाजाला एकत्रित पाहता आरक्षणाची अत्यंत गरज आहे, यात काय आता शंका राहिलेली नाही. आणि म्हणून हा लढा आता या, या खंडेनवमीच्या निमित्ताने आज कृती समितीने हा कार्यक्रम आज जो त्याचं आयोजन केलंय, त्याच्या त्यांच्या माध्यमातून आता हा लढा कायदेशीर रूपाने म्हणजे संविधानाला संविधान हातात घेऊन आणि आपले छत्रपती शाहू महाराजांचा आदेश एकोणीसशे दोनचा आरक्षणासंबंधीचा जो आहे तो सुद्धा हाती घेऊन त्याच्या बेसवर आपण आपला लढा आता यापुढे करायचा आहे आणि आरक्षण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायचा आहे. कारण मराठा समाज हा मोठा समाज आहे आणि त्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.